नासाच्या अतिशक्तिशाली अंतराळ दुर्बिणी जेम्स वेब टेलिस्कोपचे डोळे दोन हजार चोवीस वाय आर फोर वर आहेत, जो सौरमंडळातील सर्वात धोकादायक लघुग्रहापैकी एक आहे. या लघुग्रहाची पृथ्वीशी टक्कर होण्याची शक्यता शास्त्रज्ञांनी चिंतेत टाकलंय. खगोलशास्त्रज्ञांच्या आंतरराष्ट्रीय पथकाला या धोकादायक लघुग्रहाचं निरीक्षण करण्यासाठी जेम्स वेब टेलिस्कोपचा आपत्कालीन वापर करण्याची परवानगी देण्यात आली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी फ्रान्सची राजधानी पॅरिसमध्ये पोहोचले. तेथे होणाऱ्या ए आय समिटला उपस्थित राहणार आहेत आणि राष्ट्राध्यक्ष इमॅन्युएल मॅक्रॉन यांच्याशी द्विपक्षीय चर्चा करणार आहेत. यानंतर ते बारा फेब्रुवारी रोजी अमेरिका दौऱ्यावर रवाना होणार आहेत. बंगळुरूमधील एअर India प्रदर्शनाचे उद्घाटन संरक्षण मंत्र्यांच्या हस्ते झाले. त्यावेळी ते बोलत होते की सुरक्षा व्यवस्था कुचकामी ठेवून शांतता कधीही मिळणार नाही. अधिकाधिक मजबूत होऊनच जागतिक संतुलनासाठी आपण काम करू शकू, असे प्रतिपादन संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांनी सोमवारी केलंय. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी रविवारी गल्फ ऑफ मेक्सिकोचे नाव बदलून गल्फ ऑफ अमेरिका करण्याच्या कार्यकारी आदेशावर स्वाक्षरी केली. डोनाल्ड ट्रम्प यांनी घोषणा केली आहे. डोनाल्ड ट्रम्प यांनी अमेरिकेचे गृहमंत्री डग बर्गम यांना तीस दिवसाच्या आत नाव बदलण्याचे निर्देश देणारा कार्यकारी आदेशावर स्वाक्षरी केली. भारताचे पंतप्रधान फ्रान्सच्या दौऱ्यावर आहेत. तथापि पॅरिसमध्ये येण्यापूर्वीच फ्रान्सचे अध्यक्ष इमॅन्युएल मॅक्रॉन यांनी भारताचे खूप कौतुक केलंय. फर्स्ट पोर्टलला दिलेल्या मुलाखतीत फ्रान्सचे अध्यक्ष इमॅन्युएल मॅक्रॉन यांनी हिंदीमध्ये नमस्ते असं म्हणत भारतीय जनतेचं स्वागत केलंय. फ्रान्सचे अध्यक्ष म्हणालेत की फ्रान्स आणि भारताचे नेते तंत्रज्ञान सार्वभौमत्वाला प्रोत्साहन देऊ इच्छितात. अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी स्थलांतरावर केलेल्या कडक कारवाईची आठवण करून देत आता ब्रिटनच्या लेबर सरकारनेही बेकायदेशीर स्थलांतरांविरुद्ध कारवाई करण्यास सुरुवात केली आहे. युके लेबर सरकारने देशभरात बेकायदेशीर कामगारांविरुद्ध व्यापक छापे टाकलेत. या छाप्यांना देशभरातील हल्ला म्हणून वर्णन केलं जात आहे. अमेरिका गाझापट्टी ताब्यात घेणार असून तेथील पॅलेस्टाईन नागरिकांचं गाझाबाहेर पुनर्वसन करणार आहेत. तसंच या पॅलेस्टाईन नागरिकांना पुन्हा गाझामध्ये परतण्याचा कोणताही अधिकार नसेल, असंही अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी स्पष्ट केले. मोहम्मद युनुस यांचे सरकार सत्तेत आल्यानंतर दोन्ही देशांमध्ये तणाव वाढलाय. तथापि दरम्यान दुसऱ्या शेजारील देश नेपाळमध्ये तेवीस भारतीयांना नेपाळमध्ये बेकायदेशीर काम केल्याबद्दल ताब्यात घेण्यात आलं. नेपाळ पोलिसांनी सोमवारी हिमालयीन राष्ट्राच्या बागमती प्रांतात ऑनलाईन जुगार रॅकेट चालवल्याबद्दल तेवीस भारतीयांना अटक केलंय.
ग्रेट यारमाउथचे खासदार रुपर्ट लोव यांनी लंडनच्या व्हाईट चॅपल स्टेशनवर बंगाली भाषेत लिहिलेल्या बोर्डवर आक्षेप घेत तो फक्त इंग्रजीतच लिहावा असं म्हटलंय. इलॉन मस्क यांनीही या मुद्द्याचं समर्थन केलंय. इस्रायली ओलिसांना परत पाठवण्याची प्रक्रिया रोखण्याच्या हमासच्या भूमिकेनंतर डोनाल्ड ट्रम्प यांनी थेट नरकाचे दरवाजे उघडू असा इशारा दिलाय. डोनाल्ड ट्रम्प यांनी इस्रायली ओलिसांना सोडण्यासाठी शनिवारपर्यंतचं अल्टिमेटमही दिलाय. माघी पौर्णिमेला गर्दी कमी करण्याच्या उद्देशानं आज पहाटे चार वाजल्यापासून महाकुंभ परिसरात नो व्हेईकल झोन म्हणून घोषित करण्यात आलाय. तर वेगवेगळ्या मार्गासाठी वेगवेगळे पार्किंग झोन निश्चित करण्यात आलेत. कोल्हापूरमधील विमला गोयंका इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये बारावीच्या परीक्षा प्रवेश पत्रिकेवरून गोंधळ झालाय. प्रवेशपत्रिकेवर वेगवेगळे विषय आल्यानं विद्यार्थ्यांसह पालकांना मनस्ताप सहन करावा लागलाय. त्यामुळे या शाळेची चौकशी करून कारवाई केली जाणार असल्याची माहिती राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाचे अध्यक्ष गोसावी यांनी सोमवारी व्हिडिओद्वारे दिली आहे. अदानी ग्रुपने मुंबईतील कांदिवली आणि गुजरातच्या अहमदाबादमध्ये एक हजार बेड्स हॉस्पिटल तसंच मेडिकल कॉलेज उभारणार असल्याची घोषणा केली आहे. यासाठी तब्बल सहा हजार कोटी रुपयांची गुंतवणूक अदानी ग्रुप करणार आहे आणि हे medical campus Adani health city नावानं ओळखलं जाणार आहे. अमेरिकेत सोमवारी दुपारी ॲरिझोनातील स्कॉट्सडेल विमानतळावर एक दुःखद अपघात झालाय, ज्यामध्ये दोन खासगी जेट विमानांची टक्कर झाली आहे. या अपघातात किमान एकाचा मृत्यू झालाय आणि अनेक जण जखमी आहेत. कुंडल तालुका पलूस येथील Maharashtra कुस्ती मैदानात प्रथम क्रमांकाच्या लढतीत पंजाबच्या गौरव मच्छवाडा याने Maharashtra केसरी हर्षल सदगीर याला हप्ता डावावर चितपट करत विजय मिळवलाय. दोन्ही पैलवानांच्यात बराच वेळ धरपकड सुरू होती. अकराव्या मिनिटाला गौरवने कुस्ती जिंकली आणि सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाच्या वतीने Maharashtra कुस्ती मैदानाचं आयोजन करण्यात आलं होतं.